धामणगावात त्वचाविकार तपासणी शिबिर संपन्न. माहेश्वरी नवयुवक मंडळ, आम्ही बालाजी फाउंडेशन महाराष्ट्र व IADVL Amravati शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत त्वचा विकार तपासणी व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन आज रविवार रोजी धामणगाव रेल्वे शहरातील माहेश्वरी भवनात करण्यात आले होते. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून योग्य तो सल्ला तसेच आवश्यक असल्यास मोफत औषधी वितरण करण्यात आले आहे. यावेळी माहेश्वरी नवयुवक मंडळाचे अध्यक्ष गौरव कोठारी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे की आम्ही घेतलेल्या कॅम्पला नागरिकांनी उत्कृष्टपणे प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही हे कॅम्प असेच घेत राहू, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे.
नमस्कार, मैं माहेश्वरी नवयुवक मंडल अध्यक्ष गौरव कोठारी. आज आम्ही बालाजी फाउंडेशन और माहेश्वरी नवयुवक मंडल के साथ में हमने मिलकर ये स्किन केयर कैंप लिया हुआ है, माहेश्वरी भवन में आयोजन किया हुआ है. ये कैंप में हमें बहुत से मरीजों का सहयोग मिल रहा है और हम आगे भी ऐसे ही कैंप लेंगे आमी बालाजी फाउंडेशन के साथ में. तो हम आशा करते हैं कि सभी लोग जो प्रोत्साहन हमारे को आज मिला, ये आगे भी मिले. और आज के ज़माने में लोगों को स्किन की डिसीज वगैरह को लोग हल्के में लेते हैं, जैसे कि खुजली हो रही वगैरह तो कोई डॉक्टर को बताते नहीं. ये बहुत बड़ी बीमारी में आगे कन्वर्ट हो सकती है. इसके लिए ये बहुत ज़रूरी था. तो हमने आज धामनगांव तहसील लेवल पे ये कार्यक्रम आमी बालाजी फाउंडेशन के साथ में लिया. इसके लिए मैं सभी जो मरीज आए, उनका सबका तहे दिल से धन्यवाद करता हूँ और आज के कार्यक्रम को यही समाप्त करता हूँ.
नमस्कार, मी विवेक चर्जन, आम्ही बालाजी फाउंडेशन तसेच माहेश्वरी नवयुवक मंडळ धामणगाव रेल्वे आणि IADVL Amravati शाखा यांच्या संयुक्त विद्यमानाने धामणगावमध्ये माहेश्वरी भवन या ठिकाणी आज मोफतमध्ये त्वचा विकार व तपासणी तसेच मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या तपासणी शिबिरामध्ये जवळपास 150 ते 200 नागरिकांनी सहभाग घेतलेला आहे. यामध्ये संपूर्ण मार्गदर्शन त्वचा विकारांबद्दल या तसेच रोगांबद्दल संपूर्ण मार्गदर्शन अमरावतीतील तज्ज्ञ डॉक्टरांकडून या ठिकाणी देण्यात येत आहे. याचा लाभ भरपूर नागरिकांनी आज या ठिकाणी घेतलेला आहे.